ओरे बापा रे, आता माय व माय बाई असे दोन तीन असे टेम्पे हाणले व, हं, दोन तीन टेम्पे हाणले. हां माय नवऱ्यानं माय बाई किती कुताळलं माय मले, किती कुताळलं. आई वो माय कंबर, माय कंबर किती दुखून राहिली. या प्रियटलीच्या ना मला किती मार खा लागला खरंच ना. हं पाय ना बिचारे पण. हा म्या बाई आता मला माहीत नव्हतं बाई गंगूबाई लगे एवढी हे आहे म्हणून एवढं मोठं होईन त्याचं. आता म्या म्हटलं बरा त्रास होते पिरियडली बरा त्रास होते, पण कायचं माय बाई माय बाई गंगूबाई लगे दिले का हो सांगून त्या शांताबाईले. काय माय बाई गंगूबाई हां सांग बाई एकच आहेत बी त्या सगळे एकच आहेत बरं ते. हो बाई मला वाटलं की गंगूबाई मस्त सारखी आहे काय, नाही बाई शांताबाई तर माहीत आहे, शांताबाई बसत नाही पुऱ्या गावाचा. हं, आली लगे गाडी भरून आणली, सैगी करायला आली. नाही बाई आणि लगे सांग माय बाई बरं झालं बाई मी माफी मागितली, अन बरं झालं मी लढली पडली नाटकं केली म्या. नाही तर बाई नाही तर खरंच मला तर बाई लय भल कसं मारलं असतं बाई शिवमच्या बाबानं. आणि बाई आता पाय ना आता शुभम येईन बाई घरी. हां काय होईन बा माया शुभम म्हणजे माई आई कशी आहे माय बाई माझ्या पोराच्या नजरमध्ये उतरेन ना मी. नाही बापा मग आता कसं करतो जराशी नाटकच करतो, नाटकच करतो जराशी. आणि आता शुभमच्या बाबाला म्हणतो मी आता लय सुधारली, मी लय चांगली झाली, मला माफ करा. अन नाही तर असं करू काय त्या प्रियटली आणतो माझ्या खाडीले, जाऊ दे एक साडी देऊन देईन बोंदर माय पाचचं, आणि लय साडी येल्यात मले, अन दोन चारशे रुपयाचे एखादं बोंदर लय असे येल्यात, एखादं देऊन देईन नेसून, आणि लगे पूर्ण अडसकं टाकून देईन. आणि नाव होते माय तेवढंच की पाय माय काकून पाहुणचार केला, काकून पाहुणचार केला. हो जाऊ दे असं म्हणतो शिवमच्या बाबाले प्रियटलीले घेऊन या म्हणतो. आणि त्या घेऊन या म्हणतो तिले, जवळ जवळ आले तिले पाहुणचार करतो आणि लगे एखादं बंदर नेसून देईन माझ्यावरचं, त्यांनीच म्हणायचं घाल तुझ्या मड्यावर. नाही तर काय माय किती मारलं माय नवऱ्यानं मला. शेवटी कसं आहे बाई मला बाई घरातून हाकलपट्टी होईन ना माई, मग कुठे जाऊ मी, मला कुठे जायला जागा बी नाही, मी भाऊजीत मला दारात उभी करत नाही. हो असंच करतो बाई असंच करतो, आणि शिवमच्या बाबाला माफीच मागतो. अ म्हटलं शिवमचे बाबा जरा येता का म्हटलं इकडे, हा येता काय म्हटलं इकडे शिवमचे बाबा, या ना इकडे, इकडे या ना बापा, आता सुधारली ना मी, माफ करा ना मले.
हा काय म्हणता, काय काम आहे? इकडे या तुम्ही, काय काम असेल तर.
आता या ना इकडे, तिकडे चाले बोला आता बाबा मले चालताना येत ना, चालताना येत ना बापा, पायावर दोन तीन बेटा हाणल्या बापा तुम्ही त्या, हा राकळाच्या बेटा दोन तीन हाणल्या म्हटलं चालता येत नाही म्हटलं मला, इकडे या ना.
हा बोला काय म्हणता, काय आवाज दिला मला?
आ, अजी म्हटलं हे पा मी खरंच सुधारली ना, आ मी खरंच सुधारली ना, मी आता डबल अशी कधीच नाही वागीन. अं, लय लय मोठी चुकी झाली हो मायाच्या. अं, म्या- म्या- म्या प्रियाले हा, तुम्हाला खरं सांगू काय, माझ्या मनात असं काहीच नव्हतं, मी सहजच म्हटलं, अं, माया मन मोकळं केलं जरासं, अं, पण ते त्याचं नाही का लयच मोठं केलं त्या प्रियाच्या सासूनं. माझा उद्देश ते नव्हताच ना, मग खरंच माझा उद्देश नव्हता. अं, आता न- तुम्हाला तर कसं खरं पटू मी, पण खरंच मला लय खराब वाटून राहिलं हो, मी खरंच सुधारली ना. अं, तुम्ही म्हणसा तर मी माफी मागतो तुमची, हां तुमच्या पाया लागतो बापा मी, नाक घासू तुमच्या पायावर.
हं, माफी मागायची असेल तर माई नका मागू, त्या पोरीची मागा, जवयाची मागा, आणि तिच्या सासूची मागा, आणि तिच्या मायची मागा. बाई माफी मागून मागून काय करता? हं, सुधारली सुधारली म्हणता, काय गॅरंटी तुमची? काही गॅरंटी नाही आहे बाबा मला आता.
आता बापा कसं सांगू तुम्हाला? हे पा मी काय म्हणतो, प्रियाची अखाडी मायाच्यानं खराब झाली की नाही? हां, मायाच्यानं खराब झाली की नाही प्रियाची अखाडी? तर मग मी माझ्या गलतीचा पश्चाताप करतो ना. हां, तर आता तुम्हीच सांगा, गलती प्रत्येकाच्यानं होती, मग तरी एखादा चान्स नाही पाहिजे काय पश्चाताप करेले? मी मी शिवमले डबल पाठवा, शिवमले डबल पाठवा, प्रियाला घेऊन या, प्रियाला घेऊन या, आपल्या घरी करतो मी प्रियाची अखाडी, आपल्या घरी करतो. आणि जवळ आले तिले पाहुणचार करतो, कपडे घेतो पहिली अखाडी येतं. हां, मी करतो ना त्याचं, मी करतो पहिली अखाडी.
मी काय सांगू हिच्यातलं आता? हा, सगळी करणी तुम्ही करून घ्या- ठेवली आता मला तुम्ही निस्तारायला लावून राहिल्या काय? मला काही माहित नाही. तुम्ही तुम्ही सगळं हे केलं, तुम्हीच ते सगळा निस्तारा. आता अजूनही टाइम गेला नाही म्हटलं. जर थोडीशी तरी माणूस तुमच्या अंदर असेल आणि जसं तरी तुमच्या अंदर बाईपणाचं काही असेल ना, माया ममता, हा, तर अजूनही तिची सासू गेली नाही म्हटलं. अजूनही सासू तिची बसेला वहिनीच्या घरी. जा आणि त्या बायाची माफी मागा आणि त्या बायाला सांगा की प्रियाला पाठवून द्या म्हणा, नाही तर मी घ्यायला येतो म्हणा. सांगा त्या बायाले, जा मागा माफी त्या बायाची.
हो हो, अजून गेले नाहीत का ते बाई? गेले नाहीत का? बरं बरं, जातो ना मग मी, जातो ना आबा, जातो त्या तिच्या सासूच्या पाया लागतो बापा. आणि तिला म्हणतो बापा मला माफ कर आणि माझ्या पोरीले त्रास नको देऊ, आणि आमच्या पोरीले म्हणतो अखाडीले पाठवून द्या, हां अखाडीला धाडून द्या म्हणतो. हो हो तसंच करतो. हां पण पण बापा तुम्ही केलं ना मला माफ? हां तुम्ही केलं ना?
ते मी नंतर पाहिन काय करायचं आणि काय नाही. तर पहिले जे सांगितलं तेवढं कर्ज आहे.
सांग बाई चित्रलेखा, हो चित्रलेखा, आता कसं होतं या? हो बाई जाऊ दे, मग तू माफी द्या गंगूबाईची, द्या शांताबाईची. हां कसं माय बाई, नाही त्याच्या माया घरी अकड दाखवली म्या तर माझ्या घरात ना आग लागायची वय. हो त्याच्या घरातली इजिन माझ्या घरात पेटीन नाही बापा. ते काय दोन शब्द माफीची मागितल्या, कोणतं लहान मोठं होते, कोणतं हलकं भारी होते, मागतो त्या माफी त्या गंगूबाईची. आणि त्या पिरियडली पाठवून द्या म्हणतो. मला काय पूर्ण ढसकं टाकून देतो लगे एखादं कोणतं रेसून देतो खाली आली की. हो तेवढंच माझ्या नाव तरी होते. हो असंच करतो, जातो माय बाई. बरं येतो मग आता रमाबाई, येतो. आता टेन्शन नका घेऊ, आता सगळं चांगलं झालं. हां सगळं चांगलं झालं आता. आता तुमच्या पोरीले चार चार आण्याचाही त्रास होणार नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जेव्हा आठवण आली तेव्हा फोन लावायचा. आणि तुम्हाला अजून एक सांगतो म्हटलं, असं गरिबीने राहणं सोडून द्या म्हटलं आता. हां एवढं धाका धाकात काही राहायची गरज नाही आहे, काहीच गरज नाही. मस्त मन मोकळेपणानं राहा, मस्त जेव्हा आठवण आली पोरीची तेव्हा फोन करायचा, पोरीशी बोलायचं. हां काही टेन्शन घ्यायचं नाही आता. हो ना शांताबाई, हां तुम्ही आहे म्हणून मला कशाचीच काळजी नाही आहे. मला तर काहीच माहीत नव्हतं याच्यातलं, मला प्रिया काही सांगतच नाही ना शांताबाई, काहीच सांगत नाही मला प्रियानं. तुम्ही इथं आल्या आणि ते सगळं सही झाली म्हणून मला माहीत झालं, तर मला माहीतच नव्हतं. म्हटलं आता तिले घ्यायला पाठवलं अखाडीले, तर म्हणे मी येत नाही, माझ्या सासूबाईची तब्येत खराब आहे. तर म्हटलं अशीन बापा आता वातावरणही खराब आहे, अशीन म्हटलं काही तापगीप म्हणून नशीन आली पोरगी, बाकी दुसरं काहीच सांगितलं नाही तिनं. आणि काय म्हटलं बाई, थांबून गेल्या असत्या आजच्या दिवस, हा थांबून गेल्या असत्या, सकाळून गेल्या असत्या आता पाण्या पावसाच्या. थांबलो असतो रमाबाई, थांबलो असतो, पण भाड्याची गाडी करून आलो आम्ही. आणि तुम्हाला तर माहीत आहे ड्रायव्हर लोक कसे आहेत, मग रात्रभर थांबलं तर अजून मग नाईटचा चार्ज लावतात, म्हणून म्हटलं नाही आता झालं ना सगळं निपटलं ना. हां ज्या कामासाठी आलो ते काम आमचं झालं, मग आता काय करतात थांबून विनाकारण. आणि तसंही आमच्या माणसाला काही माहीत नाही आम्ही आलो तर, माणसंही म्हणतील बाया न सांगता कुठं गेल्या, म्हणून म्हटलं वेळेवर घरी गेलेलं बरं राहते.
बरं बाई शांताबाई, अं, तुमच्या मनानं बाई, आता तुमच्या मनानं. अं, म्हटलं इन बाई, अं, जरा म्हटलं आता कसं प्रियाच्या झाली असेल बापा गलती, जरा आता माफ करत जा, पोटात घ्या बापा जरा आता माझ्या पोरीच्या गलत्या. हो ना बापा इन बाई, आता किती मला शर्मिंदा करसान. झाली माझ्यानं गलती झाली बापा, तुमच्या पोरीच्यानं नाही झाली, माझ्यानं झाली, मी ओळखूच नाही शकली तिले. जाऊ दे आता, मला शर्मिंदा करू नका, जाऊ दे बापा आम्हाला घरी आता. हो शांताबाई चाल लवकर. आ कसं आबाय कसं भरून आलं पाय, अन पाऊस थांबूनच नाही राहिला. हां एक सारखी झडीच लागेल आहे. आता कसं असं खुललं तर चाल पटकन निघून चाललं जाऊ. हो चाल ना चाल, तेच म्हटलं तो ड्रायव्हर लय घाई करून राहिला. अं, आता काही थांबायला पुरत नाही. झालं ना आता आपण ज्या कामासाठी आलतो ते काम झालं. अ इन बाई मग तेच म्हटलं म्हटलं काय म्हटलं वाटलं गेल्या की काय. आता मला प्रियाच्या काकांना सांगितलं म्हणे गेल्या नाहीत म्हणे, आहेत म्हणे बसेल. अं, आता जेवण करूनच गेल्या असत्या. हां आता नाहीतरी टाईम झाला असतो तुम्हाला, जेवण करून गेल्या असत्या आता. नाही नाही <laughs> नाही नाही आता जेवण करून नाही, आता झालं आमचं काम. आम्ही ज्या कामासाठी आलो होतो ते काम तर झालं आमचं. आता आम्हाला घरी जाऊ द्या, पाण्या पावसाचं आम्ही आमच्या घरी बरं. अं, काहून शांताबाई तुमचा राग गेलाच नाही अजून आहे ना? आता माफी तर मागितली बाबा तुम्हाला, अं, तरी तुमचा राग गेलाच नाही का अजून मायावरचा? अजून एकदा माफी मागतो, हं? अजून एकदा माफी मागतो तुमची. अं, अं, आता तर माफ करा मला, आता तर माफ करा. अन् जा ना जेवण करून. अरे नाही नाही चित्रलेखाबाई, माफी मागायचं कामच नाही आहे काही. आणि तुमच्यावर आमचा राग होताच नव्हता. हां तुमच्यावर कशाचा आमचा राग? तुम्ही तसे कारनामे तसे करून ठेवले होते म्हणून आम्हाला इथपर्यंत या लागलं. राग गिग नाही आहे शांताबाई, कोणावर कधीच राग भरत नसते. आणि राहिला प्रश्न जेवणाचा, तर आता नंतर कधीतरी येऊ तुमच्या घरी स्पेशल जेवायला येऊ. हां स्पेशल तुम्ही आमंत्रण द्या आम्हाला, स्पेशल आम्ही जेवण करायला येऊ. आता नाही, आता पाण्या पावसाचं घरीच आम्हाला जाऊ द्या, आम्हाला लय गडबड आहे आमच्या मागं. अं, बरं बापा, आता तुमच्या मनानं तुम्ही नाहीच म्हणून राहिल्या. अं, बरं मग इन बाई, हां माफ करा मला. आणि आता प्रियाला काही त्रास बिरास देऊ नका बापा, चांगला वागवा, तुमची सून लय साजरी आहे. आणि आता खडले तर काही आली नाही ती प्रिया, मग आता आता पाठवतो मग मी उद्या शुभमले घ्यायला पाठवतो. हां प्रि प्रियाला पाठवा मग, आणि मग मागून पाहुण्याला पाठवता तिला नेण्यासाठी. अरे बापा रे, सूर्य कुठून निघाला कडे? हां सूर्यच निघाला नाही असतो, सगळे असतं आवाज आबाई गेल्या बहिरण, सूर्य कसा काय निघाला वर? प्रियाची काकू एवढी सुधारली आत्ताच्या आत्ता बापा, रट्टे खाल्ल्या खाल्ल्यास. हा छडी लागी छमछम विद्या येई घम घम. आता घ्याले घ्यायला काही पाठवू नका आता चित्रलेखाबाई, घ्यायला नका पाठवू आता. नाही काऊन येईन बाई? हा काऊन अं, पाठवत ना का तुमच्या सुनीले? हा प्रियाले पाठवा ना. अजी बाई तसं नाही म्हणत मी, म्हटलं जसं आता कशाले, आता शिव आलता की नाही घ्याले मांग, आता डबल नका पाठवू. आता मी मंगेशले सुट्टी टाकायला लावतो आणि पाठवून देतो. हा इथून गेली की मग परवाच्या दिवशी मी पाठवून देतो मंगेशले प्रियाले संगच पाठवतो. राहतीन एक दोन दिवस सासऱ्याच्या घरी, हा राहतीन एक दोन दिवस राहतीन आणि मग येतीन.
अ, अ, असं असं अ, हो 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 अ, चालते ना, चालते चालते. अन पाहुणेली संग पाठवून दे जा. अन चालते ना मग, राहते एक दोन दिवस. हां, सुट्टी टाकायला लावा पाहुणेले. आणि बरं, माझ्याच घरी करीन मी पाहुणचार हे ते सगळं. अ, हो, माझ्याच घरी करीन. शांताबाई, गाडीवाला हॉर्न वाजून राहिला, चल ना, घाई करू लागला ड्रायव्हर. हां, त्याला दुसरीकडे भाडा आहे म्हणते अजून. अ, हो चाल चाल, त्याचंही बरोबर आहे. हां, लय टाईम गेला आपला. बरं येतो मग. हां प्रियाची आई, काही काळजी करायची नाही आणि असं काही गरीब गरीब राहायचं नाही. पोरीची आई आहे म्हणून काही गरीब राहायला लागत नाही. पोराची आई आणि पोरीची आई काही वाटल्या नाही गेली. सब स समान कायदा आहे, सगळं सारखं आहे. पोराची आई तेवढीच असते आणि पोरीची आई तेवढीच असते. हं? काही गरीब नाही, काही श्रीमंत नाही. बिलकुल दबून दबून राहायचं नाही. तोंडावर सांगतो मी गंगूच्या, मस्त बिंदास राहायचं. पोरीची आठवण आली की पोरीच्या घरी यायचं, दोन दिवस राहायचं. तुम्हाला आहेच कोण इकडे? पोरगा नाही, दुसरी पोरगी नाही. हां, प्रियाच तुमचा पोरगा आहे, प्रियाच तुमची पोरगी आहे. तुमची सगळी जबाबदारी आता प्रियावरच आहे. बिलकुल दबून दबून नाही राहायचं आणि खुश राहायचं, मस्त राहायचं मजेत. हां, ये मग आम्ही आता बिलकुल टेन्शन नका घेऊ. मी हाव ना, मी आहो तोपर्यंत काही टेन्शन नाही घ्यायचं. हो शांताबाई, तुम्ही या म्हणून मला काही टेन्शन नाही. बरं या बाई आता. हां, तुम्हाला उशीर होऊन राहिला पाण्या पावसाचा. बरं या बाई आता मग.
अरे मावशी, लयच टाइम लावला गड्या तुम्ही. हा, पुरा दिवस मोडला माया.
हा हो रे बापा, अं, लय दिवस मोडून गेला पुरा. आता बोल्या बोल्या दिवसच गेला. अं, तुला भाडं होतं का कुठचं?
अरे नाही नाही मावशी, भाडा तर नव्हता आज मले, पण माझी बायको एकटी घरी आहे ना.
अं, हो का रे? अं, एकटी घरी आहे का तुझी अं, घरची बाई? अं, ती बायको अं, काऊन क- कोणी नाही का दुसरं घरी अजून? ती आई नाही का घरी?
अरे मावशी, मी आई आहे, पण बोलत नाहीत त्या दोघी सासूना, भांडणं आहेत त्याची.
<laughs> काय बापा, जिकडे तिकडे तेच बोंब, घरोघरी मातीच्या चुली. हा सांगा, प्रत्येक घरात आहेच काही ना काही आहेच, ऐकायला येतेच. असं वाटते की काय बापा आपल्याच घरात आहे काय, पण नाही, प्रत्येक घरात आहेच. काय रे बापा, आजकालच्या सासाई जराशा क- जास्त अतिशायने आहेत बरं. हा, आपण सुनायले म्हणतो पण सासाई अतिशायने आहेत आजकालच्या. सुनीले म्हणून काही फायदा नाही आहे, सासा बी भले शिल्लक चालतात. आता आता मले म्हणते का बा? ऐ मोना, मले म्हणून राहिली काय? हा, मले टाले टोले टाले टोले देऊन राहिली का तू? हा पाय हो शांताबाई, पाय मले म्हणून राहिली बरं ही मोना. अय गंगू, हा मी तुले काय म्हणू बा? तुले काय म्हणू? हा, असं काऊन वाटते हो इले शांताबाई, असं काऊन वाटते? मी जेव्हा जेव्हा बोलली की इले वाटते की मी इलेच बोलली काय? म्हणजे काय काय तू एकटीच सासू आहे काय या जगात? मी त्या ड्रायव्हरसोबत बोलून राहिली आणि हिच्या हिचा काहीच मतलब नाही. हे कशाला अंगावर घेऊन राहिली? मग तू मलाच म्हणून राहिली, तू मलाच म्हणून राहिली. मला काय समजत नाही काय? मी काय पाच वर्षाची पोरगी आहे का लहानशी की मला समजत नाही तुझे टोमणे टामणे मारणं? मलाच म्हणून राहिली तू. अशा सासा असतात आजकालच्या आणि अतिशायने असतात, सगळं समजते मला. आता तू अतिशायनीपणा करत असशील म्हणून तुला तसं वाटून राहिलं. अं, मग तुला तसं वाटलं आणि तुला तसं वाटलंच नव्हतं. मी तू विनाकारण अंगावर कोणती गोष्ट ओढून घेत आणि मग म्हणतं मला म्हटलं मला म्हटलं. आता नाही कशा बाया आहात तुम्ही? चुप बसा ना माय, चुप बसा ना. नाही हो बबिता, इथं नेहमीच आहे, नेहमीच हे मला टोमणे टामणे मारत राहते बरं, नेहमीच मारत राहते. आता बस झालं, बस झालं मोना, बस झालं आता. आता बिलकुल बोलू नको. ओ शांताबाई, मी काही बोललीच नाही ना. मी ड्रायव्हर संग बोलून राहिली आणि लगे हे हिच्या अंगावर ओढून घेऊन राहिली गोष्ट. हो बस झालं आता, बस झालं. मिटून टाक बरं, मिटून टाक मोना, मिटून टाक हो गंगू. चुप बस ना, झालीच नाही थंडी, तू एवढे भांडणार आहे तरी बी.
अरे जाऊ द्या जाऊ द्या, आपसात भांडू नका, भांडू नका आपसात.
हा बापा, तूच राहता सांगितलं फक्त समजून आता या बायाले. तूच सांग जरा समजून आता, कुठे बी लढाई करायला सुरू करून देतात. अरे बापरे, पाऊसही सुरू झाला. हा पाऊस सुरू झाला, जातानाही पाऊस आणि येतानाही पाऊस. पाय आता. हो बाई शांताबाई, हां आता आपल्या गाडीत काही पाणी लागत नाही बिचारावं, पण पाणी चालू झालं. हां काय रे बापा, ड्रायव्हरला दिसते की नाही बाबा पाण्या पावसाचं?
<laughs> हो मावशी, माझ्या रोजचंच काम आहे. हा दिसते दिसते मला सगळं पद्धतशीर दिसते. तुम्ही फक्त काचा वर करा, गाडीत पाणी येते.
खरंच आता एवढ्या मस्त पावसात असं वाटते मस्त गरम गरमागरम मस्त बादशाही चहा प्या आणि मस्त मिरचीचे भजे खा. हा वाटून राहिले की नाही बाया हो तुम्हाला मिरचीचे भजे खा वाटून राहिले की नाही? अं, बाबू रे जसं थांबो जरा गाडी समोर. हा अं, थांबो जरा. कोणतं गाव आहे हे? कोणतं गाव आहे? थांबो जरा एखादी हॉटेल पाहून नाश्त्याची मस्त भजे खाऊ आपण आणि चहा घेऊ मस्त गरम गरम.
अरे हो मावशी, बरोबर सांगाल तुम्ही मला वेळेवर. अकोला आहे नाही, अकोलातून चालली ना आपली गाडी. आणि थांबतो मग आता एखादी हॉटेल पाहतो आणि थांबवतो. अं, भजी खाऊन चाय पिऊ, मली भूक लागली गडे आता.
काय धो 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 पाणी येऊन राहिलं व, काय धो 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 पाणी येऊन राहिलं. मस्त गरमागरम भजे खाऊ आता मिरचीचे. ऐ ऐ बरा, ऐ हॉटेलवाल्या इकडे जरे. अव गंगू, जरा माणूस किती आवाज दे ना. हा जरा माणूस किती आवाज दे, बाबू म्हणा, बेटा म्हणा, हॉटेलवाल्या म्हणते. हा मावशी बोला, काय पाहिजे? हा चाय नाश्ता काय आणू? मस्त गरमागरम भजे आण गड्या मिरचीचे. हा मस्त गरमागरम भजे आण आणि चाय आण सगळे. चाय आण मस्त बादशाही चाय आण स्पेशल आणि गरमागरम मिरचीचे भजे आण. आ, बरं बरं मावशी, चार प्लेट भजे मिरचीचे आणि चार चार कटिंग चाय. अ, हो रे. अन का रे गुळाचा आहे काय? हा गुळाचा असेल तर गुळाचा आण आम्हाला. अ, हा मावशी, गुळाचा चाय आहे, साखरचा चाय आहे. तुम्हाला गुळाचा पाहिजे काय? अ, चार कट गुळाचा चहा मग. अरे हा ना, अन्न जाय ना पटकन, अन्न आम तोंडाला पाणी सुटलं ना आमच्या. काय बळबळच करायला का इथं? जाय आण पटकन. आमच्याकडे मस्त पाऊस सुरू आहे. हा आमच्याकडे मस्त पाऊस सुरू आहे, झडीच लागली तीन चार दिवस झाले. आता मस्त आम्ही मिरचीचे भजे खातो, मस्त गुळाचा चहा पितो आणि मग घरी जातो. कोणाकोणाकडे पाऊस सुरू आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या सबस्क्रायबर आहेत ना सुचिताताई काळे, त्यांचा आज वाढदिवस आहे. तर सुचिताताई, तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण वावा कॉमेडी कार्टून टीमकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सर्वजण, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत जावं. हां लाईक नाही करत तुम्ही, लाईक करा, लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा मला कसा वाटते, कसे वाटतात माझे व्हिडिओ. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब पण नाही करत तुम्ही, हां सबस्क्राईब करा बा, तेवढं सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट्स करा. तर चला मग उद्या भेटू, तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा.